नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज जरा वेगळा विषय आहे, काहींना पटेल काहींना पटणार नाही, पण काही हरकत नाही. ज्या दिशेने भारताची आत्ता वाटचाल सुरू आहे तो दृष्टिकोन मी मांडलेला आहे. ऐका तर, आजची vatratika आहे तीन राज्यांच्या मुख्यमंत्र्यांवर, जे आधीचे इच्छुक होते, म्हणजे शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे आणि तिसरे रमण सिंग. या तिघांनाही बाजूला करून भाजपने म्हणा किंवा मोदींनी अगदी नवीन फ्रेश चेहरे दिलेत. आता ही झाली पार्श्वभूमी. माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे सब कुछ आरएसएस बड्यांना व्हीआरएस. सब कुछ आरएसएस बड्यांना व्हीआरएस. भाजपच्या तीन राज्यात सत्तेवर आरएसएस आली. भाजपच्या तीन राज्यात सत्तेवर आरएसएस आली. तीन मोठ्या नेत्यांना मोदींनी थेट व्हीआरएस दिली. व्ही वसुंधराचा, आर रमणचा, एस फॉर शिवराज. आता आरएसएस प्रणीत विष्णू भजन मोहनराज. मोदी शहा सरकारचा इरादा आता साफ आहे. मोदी शहा यांच्या सरकारचा इरादा साफ आहे. सध्या फक्त श्रीराम म्हणा, बाकी सगळं माफ आहे. पाश्चिमात्य अनेक गोष्टी आहेत फक्त भाळण्यासाठी. पाश्चिमात्य अनेक गोष्टी आहेत फक्त भाळण्यासाठी. आरएसएस केडर तयार देश सांभाळण्यासाठी. तीन राज्यातील निर्णय अनेकांचे स्वप्न भंजन आहे. ऐका, तीन राज्यातील निर्णय अनेकांचे स्वप्न भंजन आहे. सत्तेसाठी हपापलेल्यांना झणझणीत अंजन आहे. तुष्टीकरणवाल्यांना रोज नवा धक्का बसतो आहे. तुष्टीकरणवाल्यांना रोज नवा धक्का बसतो आहे. हिंदुत्वाचा एक कलमी एजेंडा स्पष्ट दिसतो आहे. तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला नेहमीप्रमाणे आवडली असेलच. लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया अशाच एखाद्या मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.